स्वागत आहे मित्रांनो आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर नेहमीप्रमाणे आपण बारामतीमध्ये आलेलो आहोत आणि येथील संपूर्ण गायींचा बाजार पाहणार आहोत. तर आजची तारीख आहे 1 फेब्रुवारी 2024, वार आहे गुरुवार. तर बाजारभाव पाहण्यापूर्वी जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला महाराष्ट्रातील जेवढे मेन बाजार आहेत ते सर्व प्रमुख बाजार तुम्हाला घर बसल्या चॅनलवर पाहता येतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. 15 तारीख आहे, 1,30,000 रुपयाला फायनल म्हणतायत. तर अंदाजे 20 प्लस चालन. 20च्या बाहेर दिल का तुमचं? 22 लिटर का? नंबर सांगा आपला. 77 76 08 80 82. तर हा या गायच्या मालकाचा नंबर, गाव बारामती, तालुका बारामती, जिल्हा पुणे. पाहू शकता गाय अजून खाली मोकळे आहे, लागल्यानंतर अजून चांगली दिसेल. पहिला रू दोन दात कालवडा.
चार दात दोन.
होय, 1.15च्या आसपास नाही व्हायचं.
त्याला 1.25 ला मागते, दिल नाही दादा.
1.25ला मागतात का? बरं बरं, ठीक आहे.
अजून 15 तारीख आहे त्याची.
15 तारीख आहे. तर पहिला रोज दोन दात हे पण कालवट पाहू शकताय. किती दिवस बाकी आहेत? किती दिवस बाकी आहेत?
20 दिवस बाकी आहे.
काय किंमत सांगताय?
1.60.
1.60. किती पर्यंत सोडायचं फायनल? होय,
फायनल काय 1.40 पर्यंत.
एक 10, 12, 15च्या आसपास नाही व्हायचं का?
नाही.
नंबर सांगा आपला.
9921102360.
992110 2360.
2360.
गाव कोणतं आपलं?
विडणी, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
विडणी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. नाव काय आपलं?
सुनील मदने.
सुनील मदने. ठीक आहे, व्यापारी ना?
काय फोन म्हणता घरी जाऊस तर गाडी चालवा का फोन उचलाव हे कळा ना.
हा, गाय विकतात बघ, चांगले असलं तर विकतात ह्याच्यावर.
4 महिन्याचे का आपण.
4 महिन्याची गाभण आहे का? दूध किती भरतंय?
दूध 8 लिटर आहे.
काय किंमत?
त्याची 35,000.
35,000. कितीपर्यंत सोडायची? व्यवहाराला आल्यानंतर कमी जास्त होतील.
4 महिने का आपण.
4 महिन्याची गाभणची. नंबर सांगा आपला.
9623 410 710.
9623 410 710. तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे, कॉल करू शकता पाहिजे असेल तर. 4 महिन्याची गाभण, 8 लिटर दूध, किंमत 35,000, कमी जास्त होतील. ठीक आहे.
तर ज्यांना गाभण चेक पाहिजे असतील त्यांच्यासाठी ही गाय आपण कव्हर करणार आहोत. किती महिन्याची आहे हो चेक? 4 महिन्याची. आणि पलीकडली
पहिले 4 महिने.
दोन्ही पण 4-4 महिन्याच्या गाभण चेक करून आहेत. तर दूध वगैरे किंमत सर्व जाणून घेणार आहोत.
10-10 लिटर.
10-10 लिटर दोघींना पण. किंमत काय सांगताय?
हा, 60-60 हजार.
60-60. कितीपर्यंत सोडायचे? कितीपर्यंत सोडायचे फायनल? फायनल कितीपर्यंत सोडायचे?
55.
नंबर सांगा.
95 27 19 97 72.
95 27 19 97 72. गाव कोणतं आहे?
हा, बारामती.
गाव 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 बारामती, तालुका बारामती, जिल्हा पुणे. नाव काय?
मुरली सपकळ.
मुरली सपकळ. ठीक आहे. तर पाहू शकता ह्या दोन गाय आहेत 4-4 महिन्याच्या गाभण चेक, 10-10 लिटर दूध, 55,000 रुपयाचा व्यवहार होईल प्रत्येकी 55,000. ठीक आहे. तर पाहू शकता ही पण गाय 10-12 दिवस वेळेला बाकी आहे. किती वेत आहे? दुसरं वेत, तिसरं का? किती पिल्या दुधाला?
20 लिटर.
20 लिटर. काय किंमत सांगता?
85.
85. द्यायचं घ्यायचं फायनल
होईल थोडंफार.
काय 60च्या आसपास नाही होणार.
नाही होत.
नंबर सांगा आपला.
937
937
17 18 19 0
17 18
19 0
19 09.
0.
गाव 0 आहे का फक्त?
बोर.
बोरचा आहे का? ठीक आहे. शेतकरी आहे व्यापारी आहे?
हे आपण शेतकरी.
बरं बरं ठीक. तर पाहू शकताय अनेक जण कमेंट करत होती की मंडपातील गाय का कव्हर करत नाही, तर त्यांच्यासाठी ही मंडपातील गाय आपण कव्हर करणार आहोत. वेलेली गाय आहे. तर किती वेळा खाली झालेली बाय?
पहिल्यांदा.
पहिल्यांदा. दाताला कशी? दूध किती भरतंय चालूला?
चालू 18 लिटर भरते. काल तर गेलंय हो.
कालच वेलय, 18 लिटरवर गेलंय का लगे? बरं, किंमत काय ह्याची?
31 सांगतो.
31. कितीपर्यंत होईल फायनल?
होईन इकडे तिकडे 21 पर्यंत.
21 पर्यंत काय? बरं ठीक आहे. नंबर सांगा आपला.
70 20 13 52 50.
बरं, गाव कोणतं आपलं?
लासूर.
लासोन्याचं आहे. ठीक आहे. नाव आपलं?
भैया इंगळे.
बाया. ठीक आहे, बांधा. धन्यवाद. पाहू शकता ठेप्याला वगैरे कसे. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. 1,20,000 म्हणतात, परंतु व्यवहाराला आल्यानंतर नक्कीच कमी होतील. तर ह्या मंडपातील गायी आहेत, पाहू शकता. तर ही पण एक टॉप क्वालिटीची आहे. हिची पण किंमत वेत माहिती घेऊया जाणून. ही कशी आहे दाताला? दाताला ही कशी आहे? हिची किंमत काय? किंमत काय?
1.60 सांगतोय.
होय, फायनल 31 पर्यंत होईल का?
होईल कमी जास्त इकडे.
कमी जास्त नक्कीच होऊन जाईल. तर त्याचा मालकाच्या ह्या गाय आहेत मित्रांनो. तर मंडपातील गाई कव्हर करा म्हणून कमेंट येत होत्या, तर त्यांच्यासाठी ह्या गाय आपण कव्हर केलेल्या आहेत.
तर पार्टी गाय ज्यांना पाहिजे असेल त्यांच्यासाठी, परंतु खराब आहे. तर माहिती किंमत जाणून घेऊ. किती वेळ येताचे? दुसऱ्या दा ही कशी आहे? दूध किती भरते चालू?
दूध आता 8 लिटर आहे.
8 लिटर. काय किंमत?
किंमत 50,000.
50,000. काय तिच्या आतनं काय होईल का?
नाही,
नाही का? नंबर सांगा आपला.
नंबर बोला, नंबर बोल ना, नंबर बोल, नंबर बोल.
पाहू शकता काळी भांडी गाय.
युट्यूब आहेस का? नंबर बोल.
9370 80 20 23. बरं बरं, ठीक आहे. तर हा या गायच्या मालकाचा नंबर. गाव कोणतं आहे आपलं? सरडे, तालुका जिल्हा?
तालुका फलटण, जिल्हा सातारा.
बर, नाव काय आपलं?
इस्लाम शेख.
इस्लामचे. ठीक आहे. तर पाहू शकताय गिरगाय आहे. तर ह्या गिरगायची आपण किंमत माहिती वेत सगळं जाणून घेणार आहोत. तर वेलेली झाली, वेला झालेला, वेला झालेल्या त्या पण गाई कव्हर केल्या आणि टॉप क्वालिटीच्या पण कव्हर केल्या. तर ही गिरगाय पण आपण पाहू शकता. किती वेळा खाली होणार आहे?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा का? बर, किती लिटर पिल्या मागच्या येताला?
12 लिटर.
12 लिटर. काय किंमत सांगताय?
त्याचे 75,000.
75. द्यायचं घ्यायचं व्यवहार किती होतील?
फायनल 60,000 होते.
60,000. 45च्या आसपास नाही काय होत?
नाही, फायनल 60,000.
नंबर सांगा बरं आपला.
9561 80 83 84.
9561 80 83 84. तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे, पाहिजे असेल तर कॉल करू शकताय. गाव कोणतं आहे आपलं?
बरं.
बरड. व्यापारी ना आपण?
हां, हुसेन मेटकरी.
नाव काय आपलं? हुसेन मेटकरी. बरं, ठीक आहे. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. तर पाहू शकताय दुधावली गाय आहे. तर चालवलं दूध की 12 लिटर दूध आहे का?
12 लिटर दूध आहे, 12.
बरं, वेत किती आहे हिचं?
ते सुद्धा येले.
तिसऱ्यांदा का? काय किंमत सांगताय?
म्हणजे 50,000 सांगतो.
50,000. किती पण सोडायची?
45 पर्यंत देऊ.
45 पर्यंत. म्हणजे गिरायक घरी आलं तर पिऊन द्याचाल का त्याला?
दुधाच्या बोलीत आहे. हा, दुधाच्या बोलीत आहे.
नंबर सांगा.
9657092668.
व्यापारी आहे शेतकरी?
शेतकरी आहे.
शेतकरी. गाव कोणतं आपलं?
काशी.
राशीनचा आहे. वडाभर पुढं तर
त्याला 10,000 रुपये.
पाहू शकता 12 लिटर दूध पिऊन देण्यात येईल. शेतकरी आहेत. तर पाहिजे असेल तर कॉल करू शकता. फायनल 45 म्हणतात, कमी नाही होत त्याच्यापेक्षा.
करू की, घ्यायला आल्यावर बघू काय कमी.
नाव काय आपलं?
काळे.
काय आहे? बरं, राशीन गाव. ठीक आहे, बांधा. तर पाहू शकता ह्या गाईचा व्यवहार झालेला आहे. कितीला व्यवहार झाला हे जाणून घेणार आहोत. ओ नमस्कार भाया, किती रुपयाला व्यवहार झाला हिचा?
नमस्कार. 1.10 लाख.
1,10,000 रुपयाला. किती दिवस बाकी आहे हिचं?
तिला 15 दिवस
15 दिवस. किती वेत आहे हिचं?
तिसऱ्यांदा खाली.
तिसरं. 1,10,000 रुपयाला ह्याची विक्री झालेली. दूध किती पिलेला मागच्या वेताला?
त्याला 22
22 लिटर. बरं बरं, ठीक आहे. हा, तुम्ही खरेदी केली काय?
खरेदी.
खरं नाव सांगा बरं.
आबा नांगरे.
गाव कोणतं?
हे पारोडी.
पारवडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
जिल्हा पुणे.
नंबर सांगा आपला.
9527 6096 49.
हां, मग शेतकरी आहे व्यापारी?
शेतकरी आपण.
शेतकरी आहे. पिळायला घेतली 1,10,000 रुपये.
पिळायला घेतली.
म्हणजे गॅरंटी वगैरे कशाची का फक्त अंगाची साडाची?
अंगाचे साडाचे.
बरं ठीक आहे. वैरण घालायचं आणि दूध काढायचं आपलं.
दूध काढायचं.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
गाय कच्च्या लागल्यानंतर अजून चांगली दिसेल. तर पाहू शकता मित्रांनो, ही वेलेली गाय आहे. कधी वेलेली हे सर्व जाणून घेणार आहोत. दाताला कसे?
दोन दाता.
दोन दात. कधी वेले?
रविवारी.
रविवार. दूध किती भरते आज चालू?
13-14 लिटर.
13-14. पिऊन द्या चला गिराय घरी आल्या.
हो हो.
नंबर सांगा आपला.
9096 01 3203.
9096 01 3203. किंमत काय सांगता हे?
ही किंमत सांगतोय आपण, सांगा 1.20 सांगतोय.
1.20. पण द्यायचं घ्यायचं
हा, द्यायचं ही देऊ 90 पुत्र.
90 पर्यंत. 80ला नाही का व्हायचं का?
80ला नाही हो, तरी येल्यामुळे 10,000 रुपये तोट्यावर देतोय तुम्हाला.
तोट्या विकताय का 10,000 रुपये?
हां,
बरं, पिऊन देणार ना तेवढं दूध?
हो हो.
ठीक आहे. खाली काय आहे? खोंड.
खाली खोंड आहे.
खोंड आहे. बरं बरं, ठीक आहे. तर पाहिजे असेल तर कॉल करू शकता. नाव काय आहे दादा?
नाव निजाम, नाव आमचं निजाम शेख.
निजाम. गाव?
आसू.
आसू फलटण.
हो.
बरं ठीक आहे. निजाम शेख, आसू फलटण. तर मित्रांनो, बारामतीचा आजचा काय बाजार जास्त काय कव्हर करणार नाही, पण तो पुढला व्हिडिओ मोठा बनवू. तर व्हिडिओ आवडल्यास इतर लोकांना पण शेअर करा, जेणेकरून या व्हिडिओचा त्यांना पण फायदा होईल, त्यांना पण घर बसल्या बाजारभाव समजते.
म्हणे देणं.
तर ठीक आहे, धन्यवाद.